समय रैनाचा इंडियाज गॉट लेटंट या शोचा वाद गाजतोय. अश्लील कंटेंट असल्यानं शोला बरंच ट्रोलही केलं गेलं. या वादानंतर लेटंटचे सगळे एपिसोड डिलीट केले गेले. पण आता शिवराळ आणि अश्लील कंटेंटला कंट्रोल करण्यासाठी केंद्र शासन लवकरच एक कायदा आणतंय. या कायद्याचं नाव आहे digital India act. Digital India ॲक्टमध्ये काय मुद्दे असणार आहेत, त्यामुळे इन्फ्लुएन्सर्स किंवा सोशल मीडियावर कसा परिणाम होणार आहेत, हेच या व्हिडिओतून आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात LagavBatti. आशिष चंचलानी, हिंदुस्तानी भाऊ, भुवन बाम, कॅरीमिनाटी, samay raina हे आजच्या काळातले लोकप्रिय इन्फ्लुएन्सर्स आहेत. पण यांचा कंटेंट तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत पाहू शकणार नाही. याचं कारण शिवराळ भाषा आणि अश्लील डायलॉग्स. पण तरीही आज यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. इतकंच काय तर शाळेत जाणारी मुलंही यांचे चाहते आहेत. पण आता यावर फुल स्टॉप लागणार आहे. अलाहाबाद या प्रकरणानंतर सोशल मीडियाच्या कंटेंट संबंधी चर्चा होऊ लागली आहे. युट्यूबवर शिवराळ आणि अश्लील भाषा वापरणाऱ्या इन्फ्लुएन्सरचा एक मोठा वर्ग आहे आणि याला व्ह्युअरशिपही मोठी आहे आणि मनोरंजनाच्या नावाखाली हे सगळं खपवलं जातंय. इंडियाज गॉट लेटंटच्या वादानंतर हा मुद्दा आता चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे यावर कंट्रोल कसा मिळवता येणार याचा विचार आता वरच्या पातळीवर सुरू आहे. या नवीन कायद्यात युट्यूबर्स, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि सोशल मीडियाला कंट्रोल करण्यासंदर्भात तरतूद असेल. पण हे विधेयक रणवीरच्या वादामुळे येत आहे अशातला भाग नाहीये. केंद्र सरकार गेल्या पंधरा महिन्यांपासून डिजिटल इंडिया ॲक्टवर काम करतंय. यात वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी वेगवेगळ्या तरतुदी असतील. म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी वेगळ्या तरतुदी, इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंगसाठी वेगळ्या, तसंच टेलिव्हिजन आणि ए आय या विषयांसाठी वेगवेगळ्या तरतुदी असतील. यात ए आयला जास्त फोकस केलं जाऊन त्याचा एक वेगळा स्वतंत्र सेक्शन असेल. सध्याच्या घडीला हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की भारतातील अश्लीलता कायदे काळाच्या ओघात, विशेषतः सोशल मीडियाच्या काळात कसे लागू केले गेले. आपल्या देशात सध्या अश्लीलता वेगवेगळ्या कायद्यांद्वारे कंट्रोल केली जाते. इलेक्ट्रॉनिक स्वरूपातल्या कुठल्याही अश्लील कंटेंटची विक्री, डिस्प्ले किंवा पब्लिश करणं कलम दोनशे चौऱ्याण्णव अंतर्गत येतं. यासाठी शिक्षा म्हणून गुन्हेगारांना पाच हजार रुपयापर्यंतचा दंड आणि दोन वर्षांपर्यंत जेल होऊ शकते. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अश्लील कंटेंट पब्लिश करणं हे I T act दोन हजारच्या कलम सदुसष्टच्या अंडर येतं. I T act दोन हजार सालाला बनवला होता तेव्हा इंटरनेटचा इतका बोलाबाला नव्हता, पण देशात फक्त साठ लाख इंटरनेट युजर्स होते आणि आता सध्या हीच संख्या आहे नव्वद कोटी इतकी. सध्याच्या काळात I T act हा कॅपेबल नाहीये. त्यातल्या तरतुदी आजच्या काळात आउट ऑफ टाइम आहेत. अलीकडेच संसदीय समितीनं सरकारकडे अश्लीलता आणि अश्लील कंटेंटबाबत I T कायद्यातील तरतुदींबाबत विचारणा केली होती. याबद्दल सरकारी मार्गदर्शक तत्वानुसार सरकारनं दोन हजार एकवीसमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नियम लागू केला होता. तो सहा एप्रिल दोन हजार तेवीसला अपडेटही केला गेला. त्याच्या तीस पानांच्या या गाईडलाईनमध्ये सोशल मीडिया, सिनेमा आणि वेब सिरीजसाठी रूल्स बनवले होते. यातल्या अठ्ठावीस नंबरच्या पानावर वेब सिरीज, सिनेमा आणि एंटरटेनमेंट प्रोग्रामसाठीची गाईडलाईन देण्यात आली होती. या टार्गेट ऑडियन्सच्या आधारावर ग्रेड फिक्स करण्याबद्दल सांगितलं होतं. तसंच तो कंटेंट कुठला असणार त्याचं डिस्क्लेमर देणं यात महत्त्वाचं होतं. त्यातला कंटेंट कायद्यानुसार असावा, त्यात सेक्शुअलिटी असू नये, देशविरोधी कुठलीही कृती नसावी किंवा मुलांवर किंवा महिलांवर परिणाम करेल असा कुठलाही कंटेंट नसावा.
या नवीन कायद्याच्या काय गाईडलाईन असतील ते पहा. सेक्शुअल कंटेंट असेल तर त्याला ए ग्रेड सोबत पब्लिश करावं लागेल. आत्महत्या आणि स्वतःला नुकसान पोहोचवणारे सीन्स तरुण आणि लहान मुलांना दाखवण्यात येणार नाही, त्यांना हाय कॅटेगरीमध्ये ठेवण्यात येईल, म्हणजे त्यांना इशारा देऊन दाखवलं जाईल. न्यूडिटी संदर्भात जे कायदे सध्या लागू आहेत त्यांचं पालन करून सीन्स दाखवले जाऊ शकतात. कोणाच्याही प्रतिमेला, प्रतिष्ठेला धक्का लागेल अशी कुठलीही भाषा, शब्द किंवा वाक्प्रचार वापरता येणार नाही. देशात भाषिक वैविध्य आहे, अनेक भाषा बोलल्या जातात, यामुळे देशाच्या संस्कृतीची काळजी घ्यावी लागेल. यू ए सिक्स्टीन प्लस आणि ए ग्रेडमध्ये डिफाईन केलेला कंटेंट फक्त त्याच ग्रेडमध्ये असेल, त्यासाठी सेक्शुअल कंटेंटचे सगळे नियम लागू करणं आवश्यक असेल. हे सगळं ठीक आहे, पण हा नियम काम कसं करणार यावर कोण लक्ष देणार? पहिलं म्हणजे ही प्रोसेस ऑटोमॅटिक असली पाहिजे, म्हणजे कंटेंट अपलोड होतानाच त्यात नियम पाळला गेला पाहिजे. म्हणजे अपलोड करणारी व्यक्ती सरकारी गाईडलाईनचं पालन करेल यासाठी social media platform, O T T, mobile app स्वतःच काळजी घेतील. कुठला कंटेंट चांगला, कुठला वाईट हे ते स्वतःच तपासून घेतील. यात न्यूडिटी आणि भाषा कशी आहे तेही तपासलं जाईल. दुसरं म्हणजे जर एखाद्या युजरला कंटेंटवर काहीही आक्षेप असेल तर तो कंप्लेंट करू शकतो. यासाठी कंटेंट पब्लिश प्लॅटफॉर्म, वेबसाईट, ॲप्सवर कंप्लेंट नोंदवण्याची व्यवस्था असेल. त्यात कंप्लेंट ऑफिसरचं नाव, फोन नंबर आणि मेल I D असेल. यामुळे कोणताही युजर सहज तक्रार करू शकतो. तक्रार अधिकारी चोवीस तासांच्या आत ती तक्रार वर नोंदवेल. तक्रारदाराला या संदर्भात ॲक्नॉलेजही केलं जाईल. तक्रार मिळाल्यापासून पंधरा दिवसांच्या आत त्याचं निराकरण करणं आवश्यक आहे. जर कंटेंट काढायची गरज असेल तर तो काढूनही टाकावा लागेल. आणि जर तुमची तक्रार ऐकली गेली नाही तर तुम्ही माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वेबसाईटवरही तक्रार करू शकता. अशा पद्धतीने हा कायदा काम करेल. तसा हा कायदा खोलात आहे, पण सध्या आपण हे मुद्दे फक्त सोशल मीडियाच्या संदर्भाने पाहिलेत, कारण आता सोशल मीडियावर कंटेंट टाकणं आधी इतकं सोपं नसणार आहे. यामुळे अनेकांची दुकानंही बंद होऊ शकतात. शिव्या देऊन कंटेंट बनवणं हीच इथे अनेकांची ओळख बनली आहे. त्यामुळे हा कायदा कधी लागू होतो आणि किती लोकांना याचा फटका बसतो आणि खरंच हा कायदा परिणामकारक ठरू शकतो का, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.